पुणे महानगरपालिकेचे आयुक्त आणि जे आता कारभार बघताय, हां, पुणे शहराला पाणी पुरवठा एक दिवसाआड करताय, चांगली बाब आहे. आम्ही ते ॲडजस्टमेंट करून घेऊ. आणि पुणेकर ॲडजस्टमेंट करण्यामध्ये ना लय पटाई येत आणि आम्ही समजूतदारपणे घेऊ घेऊ पण पण जे कारभारी आत्ता नगरसेवक पदावर नाही आहेत ना, यांनी या गोष्टीचा विचार करा पाहिजे नव्हता की कुठंतरी आपण चुकले. हां, आपल्या भागामध्ये आपण काय विकास केला आहे, काय आपण तिथं दिवे लावलेत, या माजी नगरसेवकांनी ना आपल्या प्रभागात आधी झाकावं. हां, लोकांचे लोकप्रतिनिधी म्हणून पालिकेमध्ये जाता ना तुम्ही, काय दिवे लावता तिथं तुम्ही? हां, आणि कुठे गेले पुणे शहरातील आमदार खासदार कुठे आहेत? आज पुणेकर शह पुणे शहरातील नागरिकांचा लोकप्रतिनिधी हरवलेला आहे. आज नगरसेवकांचे पद गेलेले आहेत. ठीक आहे, पद गेले, त्यांचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे. पण या ठिकाणी आमदार आहेत ना, आमदार आमदार चालू आहेत, विधान तुमचं पावसाळी अधिवेशन चालू आहे, खासदार दिल्लीला सत्तेमध्ये तुम्ही बसलेत ना. हां, तुम्हाला कळायला पाहिजे ना काही गोष्टी. इलेक्शनला तुम्ही मतांचं राजकारण करता, बरोबर आहे. तुम्ही जातीय समीकरण मानून, हां, जातीय समीकरण तुम्ही मांडता आणि तुम्हाला जे मतदान पडतात ना, ते गणित भारी आहेत. आणि या ठिकाणी पुणेकर नागरिकांना आवर्जून सांगू इच्छितो की आपण यापुढे जागरूक पुणेकर काय असतो ना, हे आपल्याला दाखवायचं आहे, लक्षात ठेवा आणि जागरूक राहा. आणि या ठिकाणी सांगू इच्छितो, येणाऱ्या दहा तारखेला आषाढी एकादशी आणि बकरी_ईद हे दोन सण अत्यंत मह महत्त्वाचे आहेत, पवित्र आहेत. हे एक दिवसाआड जे पाणीचा खेळ खंडोबा आहे, तर कृपया करून दहा तारखेला पुणे महानगरपालिकेला पाटबंधारे विभा पाटबंधारे विभागाला विनंती करतो की आपण त्या दिवशी पाणी कपात न करता नियमित पाणी पुरवठा करावा, जेणेकरून नागरिकांना पाण्याची पाण्याबाबत कुठलीही समस्या राहणार नाही. हीच मी या कारभारांना हात जोडून विनंती करतो आहे. पुणेकरांचा विचार करा आणि नंतर एक दिवसाआड तुम्ही पाणी जरी चालू ठेवलं ना, त्याला आम्हाला काय आमची काही हरकत नाही आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कारभार करणार आणि पुणेकरांचे दिवे तुम्हीच लावणार. म्हणतात ना, काय धरणात पाणी साठले, काय नियोजन केले, नगरसेवक झोपलेत, कारभारी मस्त आणि पुणेकर त्रस्त, अशी तऱ्हा झालेली आहे. तर दहा तारखेची विनंतीचा मान ठेवून पाणी कपात करू नका, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.